नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिरूर तालुक्यातील वाघाळे गावातील शिवसेना पदाधिकारी नराधमाने लावला आपल्याच घरातील परस्त्रीच्या छातीला हात. दिनांक 07/09/2025 रोजी रात्री शिरूर तालुक्यातील वाघाळे गावातील शिवसेना शाखा प्रमुख नराधम प्रशांत शिवाजी थोरात या नराधमाने आपल्या शेजारी राहणाऱ्या महिलेला एकटी पाहून घरात पुरुष नसताना तिच्याशी शुल्लक कारण काढून वाद घालून शिवीगाळ करून तिच्या जवळ जाऊन तिच्या छातीवर हात टाकला. महिलेने आरडाओरडा केला असता महिलेचा आवाज दाबण्याकरता त्या नराधमाने आपल्या घरचे सर्व महिला व पुरुषांना बोलावले. काही वेळानंतर पीडित महिलेचा नवरा आल्यावर महिलेने घडलेला प्रकार सांगितला असता तो नराधम महिलेच्या नवऱ्याला लोखंडी गजाने मारण्याचा प्रयत्न करत होता व महिलेला त्या नराधमाची बायको आणि त्याच्या मोठ्या भावाची स्वप्नील शिवाजी थोरात युवासेना शाखा प्रमुख बायको मारण्याचा प्रयत्न करत होत्या. दिनांक 08/09/2025 रोजी त्यांच्यावर लेखी स्वरूपात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माझी सर्व शिवसैनिकांना हात जोडून विनंती आहे की अशा नराधम शिवसेनेमध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाही. आता याने पक्षाचा विचार न करता हे कृत्य केले आहे. याला जर आता आळा घातला नाही तर पक्ष बदनाम होण्याला जास्त वेळ लागणार नाही. त्याला कोणताही राजकीय सपोर्ट मिळणार नाही आणि जो कोणी त्याला साथ देईल त्याच्यावर ही कारवाई करण्यात यावी. यावर पदाधिकाऱ्यांनी विचार करून त्या नराधमाला पक्षातून बेदखल करण्यात यावे ही विनंती. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, वाघाळे, शिरूर, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.